नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मुंबईमध्ये भिवंडी पिंपळघर येथे भव्य दिव्य ओपनचं खासदार केसरी मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. आज मित्रांनो भरपूर दिवसांनी, भरपूर महिन्यांनी बोलता येईल, सोनारपाड्याचा सोन्या तीन फेऱ्यामध्ये मित्रांनो आज आपला पलटण दिसला आणि जबरदस्त असा स्पीड लागला सोन्या आणि रायफलच्या गाडीला. खुल्ला असा गटपास केला आहे या गाडीने. तसेच मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासुर या मैदानासाठी मित्रांनो सज्ज झाला होता आणि मित्रांनो आज बकासूरसोबत होता तो बब्या डॉन, ज्याने घाट गाजून सोडला आहे आणि हा आज टॉपचा पायरा मित्रांनो झाला होता. गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 3वरून गाडी पाळली आणि खुल्ला असा गटपास केला आहे या गाडीने आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाली आहे. तसं मित्रांनो चांगले चांगले नंदी, नवीन चेहरे सेमीसाठी पात्र झाले. सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. गट क्रमांक 28मध्ये किंवा 29मध्ये बिंजोडचा बादशाह मथुर आणि गुरु आपला पलताना दिसतील. ही सुद्धा एक टॉपची जोडी आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.